नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मिरजमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्र येऊन उभारलेल्या युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल care या हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा आज सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आणि खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार राजू कागे, आमदार इद्रिस नायकवडी, पृथ्वीराज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी C E O doctor Shirish Chavan, patron doctor Shishir Gosavi, chairman doctor Dilip Takle, deputy director Sanika प्राणी, डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर शबाना मुजावर यांच्यासह सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स आणि अनेक नागरिक उपस्थित होते. पाहूया.
मोठा अभिमान आहे. आपल्याला माहीतच आहे की Rome is not built in one day. हे सर विल्यम वॉनलेस हा एक अमेरिकन मिशनरी आरोग्य सेवेच्या ध्येयानं मिरजेमध्ये आला आणि एक छोटंसं आरोग्याचं रोपटं त्यांनी इथं लावलं आणि त्यानंतर वॉनलेस हॉस्पिटलसारखा मोठा वृक्ष इथल्या सर्व रोगी रोग्यांना अ, छाया देण्यासाठी निर्माण झाला. यामध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आणि वॉनलेस हॉस्पिटल
तर साहेब, आरोग्यमंत्री तर मी कशा शुभेच्छा द्यावा ते कळत नाही. एकतर हॉस्पिटल चांगलं चालावं म्हणलं तर जास्त पेशंट येतील ही आमच्या मनामध्ये असते. फक्त आम्ही ह्या शुभेच्छा देऊ शकतो की या ठिकाणी आलेला पेशंट मात्र दुरुस्त होऊन कमी पैशामध्ये इथून बाहेर जावा आणि त्याच्या खिशाला झळ न लागता, त्याचा शाप न घेता आशीर्वादाची संपत्ती आपल्या खात्यामध्ये जमा व्हावी. पैशानी मोठे असलेली माणसं जगामध्ये अनेक बघितलीत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात असताना मेडिकल एथिक्स नावाचा शब्द मला तेव्हा दिसला होता, जेव्हा मलबार हिलचा एक प्रकरण माझ्याकडे आलं आणि ते कशातच बसत नव्हतं, कारण तो डायमंड बिझनेसमन होता. मी नाव सांगू शकत नाही. आणि त्याला म- आमच्या सी एम मेडिकल सेलमधून दुर्बल लोकांना मदत करता येते, त्याला मदतच करता येत नव्हती. म्हणून मी टाटा ट्रस्टकडे रेफर केलं किंवा हा मध्यमवर्गीय माणूस आहे असं बोललो. कदाचित मी खोटं बोललो असेल. मग जेव्हा त्यांच्या टीमनी ज्यावेळेस माहिती घेतली आणि सांगितलं की ओमप्रकाश जी, आप झूठ बात कर रहे हैं, अरे वो तो खुद डायमंड बिजनेसमैन है, पाँच हजार करोड़ के ऊपर उसकी संपत्ति है और आप क्या बात कर रहे हो कि उसको कैसे मेडिकल के लिए हेल्प किया जाए. मुंबईसारख्या ठिकाणी पैसे कमवण्याच्या नादामध्ये पाच पाच दहा दहा हजार कोटी रुपये कमवणारी माणसं बघितले, पण शेवटला संस्कृती आणि विचार आणि संस्कार हे आपल्या मुलाला देऊ शकले नाहीत. म्हणून दुर्दैवाने त्यांच्या मिलानी त्यांच्या मुलांनी त्यांचं बिल भरलं नाही, म्हणून त्यांनी इकडे अर्ज केला होता. त्याच्यामुळं पैसा किती मोठा ही गोष्ट नाही, लक्षात घ्या. या ठिकाणी संस्कार आणि योग्य मार्गाने पैसा कमवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरं म्हणजे खूप वेळ
अनेक वर्ष आम्ही सगळेजण ज्या वेळेला पेशंट सिरियस झाला तर मिरजेला नेला असं म्हणायचं. आमच्या लहानपणी सगळ्यात पहिला काय, पेशंट मिरजेला नेला म्हणजे एकदम सिरियस झाला. आता त्या वॉनलेस हॉस्पिटलला सुद्धा आता सिरियस व्हायची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं त्या सगळ्या गोष्टी अजून खूप चांगल्या पद्धतीने सुधारणा अपेक्षित आहे. वैद्यकीय व्यवसायामध्ये मिरजची जी एक वेगळी ओळख आहे, ज्या ओळखीच्या माध्यमातून मिरजमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टींसाठी, सगळ्या उपचारांच्यासाठी सातत्यानं पेशंटचा जो ओढा असायचा तो वाढवण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे. आणि ते सगळं करण्यासाठी सुद्धा युनिकच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचे संकल्प करावेत अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर बरेचसे डॉक्टर्स इथं उपस्थित आहेत. सार्वजनिक खात्याच्या, सार्वजनिक आरोग्य विभागाचा मंत्री म्हणून मी जिथं जिथं जातोय, विशेषतः ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो तिथे एका बाजूला आमच्या शासकीय यंत्रणेत त्या लोकांबरोबर भाऊ आम्ही डायलॉग करत असतो, परंतु दुसऱ्या बाजूला खाजगी डॉक्टरांच्या बरोबर सुद्धा आम्ही संपर्क करत असतो. त्याचं कारण असं असतं की त्यांचे प्रश्न, त्यांच्या सूचना आणि त्यांना सुद्धा आमच्या सगळ्यांच्या बरोबर घेऊन लोकांच्यासाठी काम करण्यासाठी जे काय आवश्यक आहे ते करण्यासाठी या विभागाचा मंत्री म्हणून आम्ही सगळी मंडळी काम करत असतो. आजच्या बैठकीमध्ये, आजच्या कार्यक्रमाच्या धावपळीमध्ये ते शक्य झालं नाही, पण निश्चितपणानं पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा एक बैठक आयोजित करण्यामध्ये आम्ही पुढाकार घेऊ आणि एका बाजूला सार्वजनिक आरोग्य विभागाची यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला सगळे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर अशा सगळ्यांच्या माध्यमातून आरोग्य विभागाचं काम अधिक गतिमान करण्याचा संकल्प सुद्धा आपण सगळेजण करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. विशेषतः युनिकच्या सगळ्या टीमचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि ज्याचा उल्लेख सन्माननीय ओम प्रकाश शेट्टी साहेबांनी केला त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करत असताना अलीकडच्या काळामध्ये वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसायातला जो फरक आहे तो निश्चितपणानं सेवा या मुद्द्यावरती येण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्पित होऊया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.